बार्शी टाकळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या शासकीय गाडीचा गैरवापर होत असल्याचा आरोप. बार्शी टाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या शासकीय गाडीचा दररोज गैरवापर होत असल्याचा आरोप तालुक्यातील लोकांनी केला. याबाबत एका RTI कार्यकर्त्यांनी माहिती अधिकारांतर्गत माहिती मागितली आहे. त्यामुळे नव्याने रुजू झालेल्या DFO यांनी याबाबत दैनंदिन डायरी आणि गाडीच्या लॉगबुकची चौकशी करावी आणि दोषींविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. बार्शी टाकळी धाबा वनपरिक्षेत्राचा अधिकारी रोहित बोरकर हे येथे रुजू झाल्यापासून त्यांच्या शासकीय गाडीचा गैरवापर मोठ्या प्रमाणात वाढला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. अधिक चौकशी केली असता वनपरिक्षेत्र अधिकारी आणि त्यांचे काही कर्मचारी या ठिकाणी मुख्यालय हजर राहत नाहीत. वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित बोरकर हे अकोला येथे राहत असल्याची माहिती आहे. बार्शी टाकळीची गाडी अकोल्यात कशी काय फिरते आणि कोणाच्या आदेशाने फिरते याची चौकशी करणे अत्यंत गरजेचं झालंय. कारण बार्शी टाकळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याच्या शासकीय वाहनाचा लॉगबुक तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या दैनंदिन डायरीची तपासणी व्हावी अशी मागणी देखील या निमित्ताने RTI कार्यकर्त्यांनी तालुक्यातील असंख्य लोकांच्या वतीनं केली आहे. या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याकडे दोन वाहन चालक असल्याची माहिती आहे. सोमवारी 22 सप्टेंबर रोजी आमच्या अकोला जिल्हा प्रतिनिधींनी कार्यालयाला भेट दिली असता दुपारी 12:30 वाजेपर्यंत वनपरिक्षेत्र अधिकारी आणि त्यांचे इतर कर्मचारी गैरहजर होते. कार्यालयात दिसून आले नाही. याचवेळी त्यांची प्रतिक्रिया सुद्धा घ्यायची होती, परंतु ते कार्यालयात उपलब्ध नसल्यामुळे त्यांची प्रतिक्रिया कळू शकली नाही. अकोल्यावरून Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.